दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठा येथील जळीतग्रस्त कुटुंबियास महादेव कोगनुरे यांच्याकडून आर्थिक मदत करण्यात आली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठा येथील बगले कुटुंबियांच्या शेतातील राहत्या घरी मंगळवारी रात्री अचानक आग लागून संपूर्ण घर जळून खाक झालं होतं. त्यात सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी घरातील ज्वारी, गहू, खतं, बी बियाणे आदी साहित्यांची मात्र मोठ्या प्रमाणात हानी झाली. या घटनेची माहिती एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना मिळताच त्यांनी त्वरित जळीतग्रस्त नागनाथ बगले आणि कुटुंबियांची भेट घेऊन घर उभारणीसाठी आर्थिक मदत देऊन आधार दिला. खऱ्या अर्थानं कुटुंबाला सावरण्यासाठी आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज असते. म्हणून एक सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनुरे हे जळीतग्रस्त कुटुंबियांना नेहमीच मदतीचा हात देऊन माणुसकी जपण्याचं काम करत असतात. सोलापूर जिल्ह्यात कुठंही जळीतग्रस्तांची घटना घडल्यास एम के फाउंडेशनच्या वतीनं तात्काळ दखल घेऊन मदत पोहोचवली जाते. माळकवठा येथील जळीतग्रस्त कुटुंबियांच्या बाबतीतही महादेव कोगनुरे यांनी दाखवलेल्या माणुसकीबद्दल सर्वत्र चर्चा होत आहे. याप्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते हनुमंत कुलकर्णी, सिद्धाराम बगले, ग्रामपंचायत सदस्य आनंदकुमार थोरात, यशवंत वाघमोडे, दत्ता म्हेत्रे, ओंकार स्वामी, माळकवठ्याच्या पोलीस पाटील वर्षाराणी बगले, पोलीस पाटील धर्मराव कोळी, पोलीस पाटील अशोक पुजारी, धनराज कोळी, महादेव कोळी, जालिंदर माशाळे, बसीर नदाफ, प्रज्वल प्रचंडे, विनोद गव्हाणे, राहुल हेरडे, सागर मदने, अविनाश तोडकरी, विष्णू कळमरे, हिमेश सगरे, गजानन मिराखोर यांच्यासह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.